नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी काल थर्टी फर्स्टसाठी घरीच बिर्याणी बनवलेली मैत्रिणींनो. ही बिर्याणी तुम्ही जर एकदा बनवून बघितली ना तर तुम्ही ही बिर्याणी अशीच बनवणार. आणि समजा तुम्हाला व्यवसाय टाकायचा असेल बिर्याणीचा, नक्की ही बिर्याणीची ह्या रेसिपी करून बघा तुम्ही एकदा. नाही तुमच्या दुकानसमोर लाईन लागली तर मी एकशे एक टक्का गॅरंटी देते मैत्रिणींनो. एकदा करून बघा, फक्त तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. तर चला आपण रेसिपीला मैत्रिणींनो सुरुवात करूया. तर इथे मी टोप ठेवून घेतलेला आहे. मी दीड किलोची बिर्याणी बनवत आहे मैत्रिणींनो. चिकन आहे दीड किलो. इथे मी पाणी ठेवून घेतलेलं आहे. पाणी आपल्याला डबल ठेवायचं आहे. टोप ठेवून घेतलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे. तुमच्याकडे अवेलेबल असतील ते मसाले तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी दालचिनी टाकलेली आहे. त्यानंतर दालचिनी टाकल्यानंतर मी तेजपत्ता टाकलेला आहे, चक्रीफूल टाकलेले, खूप सारे खडे मसाले नाही टाकलेले, ज्यांचा छान असा सुगंध येतो ते खडे मसाले वापरायचे. किंवा मिरे, लवंग याचा चरका मारला जातो, मुलं पण खातात छोटी. लवंग मिऱ्यांचा इथे वापर करायचा नाही, कारण आपण नंतर मसाले पण वापरणार आहोत त्याच्यामध्ये. दालचिनी टाकली, तेजपत्ता, चक्रीफूल मी टाकून घेतलेलं आहे मैत्रिणी. याने छान असा सुगंध येतो आपल्या बिर्याणीला. मीठ टाकून घेतलेलं आहे मी. मीठ प्रत्येक याच्यात वापरणारं अंदाजानुसार टाका. आणि तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला उकळी येऊन द्यायची, साईडला आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे गॅसवरती. तोपर्यंत आपल्याला इथे दुसरी तयारी करायची आहे. मी चिकन दीड किलो घेतलेलं आहे. स्वच्छ मीठ आणि लिंबू टाकून स्वच्छ धुवून घ्या, वास येत नाही बिलकुल चिकनचा. पाणी पूर्ण सुक्कं करून घ्या. एका बाउलमध्ये घेतलेलं आहे मी चिकन. त्यानंतर टाकलेली मी हळद टाकून घेतलेली आहे, मीठ टाकलेलं आहे मैत्रिणींनो. त्यानंतर इथे मी काय काय मसाले वापरणार ते पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. थोडीशी मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. त्याने काय होतं, आपल्या बिर्याणीला कलर पण छान येतो. दही वापरलेलं आहे. दही बघा इथे मी फक्त अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मैत्रीण. दह्याने पाणी सुटतं, कमी वापरायचं. कोथिंबीर पुदिना मस्त स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण मी टाकून घेतलेला आहे. छान फ्लेवर येतो आपल्या बिर्याणीला याच्यामुळे. सगळं आपण साहित्य टाकून घेतलेलं आहे. आता इथे मी अद्रक लसूण पेस्ट टाकून घेते. कमी वापर करा अद्रक लसूण टेस्ट याचा पेस्टचा, नाहीतर खूप अशी उग्र लागते. बरोबर अंदाजानुसार टाका, सगळं अंदाजानुसार. आपल्या याने बनवली नाही एकदा की आपल्याला एक अंदाज येतो मैत्रिणींनो, तर आपली बिर्याणी खूप छान होते. इथे मी गरम मसाला पावडर टाकलेला आहे, म्हणून मी खडे मसाले कमी वापर केलेला आहे. आपण जेव्हा पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये गरम मसाला पावडर टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करायचं मैत्रिणी आपल्याला सगळ्या चिकनला आपण जे मसाले टाकलेले आहेत, दही, अद्रक लसूण, पुदिना, कोथिंबीर सगळं व्यवस्थित असं चिकनला लागलं गेलं पाहिजे. चिकन धुवून स्वच्छ अगोदरच ठेवा, पूर्ण पाणी निथळलं पाहिजे, बिलकुलही पाण्याचा अंश चिकनमध्ये राहिला नाही पाहिजे, त्याच्यामुळे पाणी सुटत नाही.
तर इथे बघू शकता मी सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला सहा ते सात मिनटासाठी जास्त वेळ पण ठेवायचा नाही मैत्रिणींनो. सगळं चिकनला आपण जे टाकलेले आहेत मसाले व्यवस्थित लागले पाहिजे. आणि आता आपण हे हे पण साईडला ठेवून देणार आहोत. आपलं एक एक साईडला पाणी आपण जो भात शिजवायला टाकणार आहोत ते पण पाणी उकळतं आणि आपले हे पण रेडी झालेले साईडला ठेवून द्यायचं. आता इथे तुम्ही बघू शकता आपण पाणी ठेवलेलं आहे, पाण्याला उकळी येते. तांदूळ आपल्याला बिर्याणीचे तांदूळ घ्यायचे मैत्रिणी. तांदूळ आपल्याला धुवून पूर्ण पाणी निथळून घ्या तांदळातलं आणि पाच ते सहा मिनटं आपल्याला तांदूळ धुवून असेच ठेवायचे आहेत मैत्रिणींनो. तोपर्यंत आपल्या पाण्याला पण उकळी येते. तांदूळ धुवून जर ठेवले ना तर आपला आपली जी बिर्याणी असते ना ती छान बिर्याणीचा भात हा डबल फुलला जातो आणि खूप छान होते, एकदम मोकळी सुटसुटीत होते. तर पाण्याला आता इथे फुल उकळी आलेली आहे मैत्रिणींनो, ही तुम्ही बघू शकता. उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून धुवून घ्या तांदूळ, कचरा निघतो. आणि पाच ते सहा मिनिट तांदूळ असेच ठेवा आणि नंतर आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये म्हणजे जे मसाले आपण टाकलेले, तूप टाकलेले, मीठ टाकलेले, छान पाण्यामध्ये त्याचा अर्क उतरतो आणि तुपाने काय होतं, भात बिलकुलही चिटकत नाही एकमेकांना, एकदम मोकळा असा सुटसुटीत भात होतो. याच्यात हवं तर तुम्ही लिंबू पिळू शकता, मी लिंबू नाही पिळलेला. आता भात आपल्याला किती टक्के शिजवायचा आहे, जवळजवळ सत फक्त सत्तर टक्के आपल्याला तांदूळ शिजून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता आपला तांदूळ शिजलेला आहे, मस्त शिजून झालेला आहे. खूप एकदम जास्त शिजू नका, सत्तर टक्के शिजवा, कारण नंतर बिर्याणीमध्ये शिजला जातो भात. तर आता आपण
Hello, Moto.
तर आता आपला इथे भात शिजून झालेला आहे. आता सगळ्यांनाच माहिती आहे पाणी आपल्याला पूर्ण चाळणीमध्ये त्या टाकायचे, भात शिजलेला आहे तो पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर एक साईडला मी भातातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे, ताटामध्ये मी पसरून ठेवलेलं आहे. आपण तसंच दाबून ठेवला ना तर त्याची शिजण्याची जी प्रोसेस असते ती चालूच असते, म्हणून आपल्याला एका चाळणीमध्ये पाणी निथळून आणि ताटामध्ये पसरून ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे बिर्याणी बनवायला सुरुवात करूया मैत्रिणींनो. तर टोप टोप ठेवून घेतलेला आहे मी, टोप गरम होऊन द्यायचा. इथे आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. तेल थोडंसं मी जास्त टाकलेलं आहे आणि छान अशी टेस्ट येण्यासाठी इथे आपण तुपाचा पण मैत्रिणींनो वापर केलेला आहे, तूप पण टाकलेलं आहे मी. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किप पण करू शकता, पण तुपाने एकदा तुम्ही तूप एकदा टाकून बघा, बिर्याणीची टेस्ट वेगळी लागते, खूप छान लागते. तर इथे दीड किलो बिर्याणी होती तर एक किलो मी कांदा वापरलेला आहे. छानसा कांदा पातळ बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे कांदा लगेच परतला जातो. मीठ टाकून घेतलेलं आहे, आपण भातामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, आपण चिकनला पण मीठ लावलेलं आहे. अंदाजानुसार बरोबर मिठाचा वापर करा मैत्रिणींनो. तर इथे मी थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण जेव्हा शेवटी सगळं मिक्स करू तेव्हा एकदा आपण टेस्ट करून बघायचं, नंतर आपल्याला मीठ टाकू शकतो आपण, पण जास्त झालं तर मग काढू शकत नाही. तर म्हणून आपल्याला प्रमाणाबरोबर तिन्ही ह्याच्यात व्यवस्थित असं मीठ टाकायचं आहे. कांदा परतायला मैत्रिणी वेळ लागतो. मैत्रिणी तुम्ही ही बिर्याणी जर एकदा करून बघितली ना, तुम्ही परत वेगळ्या पद्धतीने बिर्याणी कधीच बनवणार नाही. बघा इथपर्यंत आपल्याला ब्राऊन कांदा करून घ्यायचा. खूप या कांद्याने ना, ह्या कांद्यावर आपली मेन रे रेसिपी अवलंबून, टेस्ट अवलंबून राहते बिर्याणीची. तर कांदा आपल्याला मस्त असा कमी गॅसवरती छान कुरकुरीत ब्राऊन होऊन द्यायचा, जाळायचा नाही मैत्रिणींनो. कुरकुरीत जेवढा तुमचा ब्राऊन छान असा एकसारखा कलर झाला पाहिजे कांद्याचा, इथपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. बिलकुल हटायचं नाही गॅसजवळून कांदा परततोय तोपर्यंत. तर ह्या बिर्याणीची जर तुम्ही सम समजा तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल ना मैत्रिणींनो, तुम्हाला मी परत एकदा सांगते, ही बिर्याणी ना तुम्ही तुमच्या दुकानसमोर ना लाईन लागेल, एवढी अप्रतिम. मुलं तर मला बोलतात की तू नक्की बिर्याणीचा व्यवसाय टाक, तुझी बिर्याणी खूप चालेल. तर एवढी अप्रतिम, आम्हाला बाहेरची बिर्याणी बिलकुल आवडत नाही मैत्रिणींनो. मी घरीच बिर्याणी बनवते. मुलांना बिलकुल म्हणजे कोणालाच आम्हाला बिर् बाहेरची आवडत नाही. आम्ही बड्डे असतोय, काही सेलिब्रेशन असेल ना, तर आम्ही बिर्याणी घरी बनवतो मैत्रिणींनो. आता हा कांदा आपला परतून झालेला आहे. आपल्याला थोडासा कांदा आहे ना, आपण जे चिकन मॅरिनेट केलेले ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, छान टेस्ट लागते. आता इथे मी जवळजवळ अर्धा किलो टोमॅटो घेतलेले. टोमॅटो आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचे. टोमॅटो पण टोमॅटो मी टाकून घेतलेले. टोमॅटो आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कांदा पण छान असा ब्राऊन झालेला आहे. आता आपण एक मसाला वाटणार आहोत याच्यामध्ये टाकायला. याच्यामध्ये मी घेतलेली आहे हिरवी मिरची घेतलेली मैत्रिणींनो, पुदिना भरपूर सारा घेतलेला आहे, हा हिरवा मसाला, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि जिरं घेतलेलं एक चमचा. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटानुसार वापरा, खूप तिखट बनवू नका, मुलं पण खात असतील तर मीडियम करायची बिर्याणी, खायला पण टेस्ट लागते. आता आपण हे कांदा, टोमॅटो, हळद टाकलेली मी. त्यानंतर आपला जो हिरवा मसाला होता तो टाकून घेतला. छान त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत दोन ते तीन मिनिट आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर इथे मी परतून घेत आहे. चिकन पण आपलं छान मॅरिनेट झालेलं आहे. भात पण आपला स्टेप बाय स्टेप बिर्याणी बनवली ना मैत्रिणींनो, बिलकुल कंटाळा येत नाही बिर्याणी बनवायचा आणि एकदम झटपट होते, साधी सिंपल आपल्याला रेसिपी वाटते ही. आता आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते आपण आता फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी चिकन टाकून घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये आता चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ बरोबर अंदाजानुसार टाका मैत्रिणी, आपण तिन्ही ह्याच्यात मिठाचा वापर केलेला आहे. आता आपल्याला चिकन व्यवस्थित मसाला कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटासाठी. चिकन आपण मॅरिनेट करतो ते पाच टक्के तर नरम होतो त्याच्यामध्ये चिकन, आणि चिकन जास्त शिजवायचं नाही याच्यामध्ये, बिलकुल शिजवायचं नाही. एक मिनटासाठी फक्त एक वाफ आली पाहिजे. आपण जे मसाले, कांदा, टोमॅटो सगळं टाकलेलं आहे ना, छान त्याची वाफ चिकनला लागली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता कलर पण खूप याच्यामध्ये कलर पण वापरायची गरज नाही मैत्रिणी, एवढा कलर पण छान येतो आणि टेस्टला तुम्ही म्हणाल तर अप्रतिम.
तर इथे आपण बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. म्हणून आपण हिरव्या मिरच्यांचा वापर पण जपून करायचा. गरम मसाला टाकलेला मॅरिनेट करताना तिथे पण कमी टाकायचा. आता आपण ही बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. मी एव्हरेस्टचा मसाला टाकलेला आहे. मसाला टाकल्यानंतर मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं. मसाला सगळ्या जिन्नसला लागला पाहिजे व्यवस्थित. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं. गॅस कमी ठेवायचा आहे मैत्रिणींनो, गॅस कमी ठेवा. आणि तुम्हाला माझी बिर्याणीची रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये प्लीज प्लीज सांगा मैत्रिणींनो, विसरू नका तुम्ही. आता मी मीठ टाकून घेते, अंदाजानुसार मी मीठ टाकलेलं आहे, पहिली टेस्ट करून बघितली. आता आपण याच्यावरती दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे, गॅस कमी ठेवायचा आहे मैत्रिणींनो. आता मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात प्लीज मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल आणि म्हणजे आपली वायटी फॅ फॅमिली आहे ती कुठपर्यंत पोहोचली तेही आपल्याला कळेल. आता इथे मी झाकण ठेवून घेतले दोन मिनटासाठी. गॅस कमी ठेवायचा. आता आपण दोन मिनिट आपले झालेले आहेत. झाकण काढून बघूया किती मस्त अशी वाफ आलेली चिकनला. आता याच्यावरती आपण जो भात शिजवलेला आहे तो टाकून घेणार आहोत. हवं तर तुम्ही थर पण लावू शकता बिर्याणीचे, पण काही गरज नाही थर वगैरे लावायची. जेव्हा आपण खाण्यासाठी घेतो तेव्हा साईड साईडने व्यवस्थित अशी काढता आली पाहिजे. तर खडे मसाले बिलकुल काढायचे नाही, कारण खडे मसाल्यांचा आपण इथे जास्त वापर केलेला नाही. तर व्यवस्थित आता सगळा भात बघा तुम्ही बघू शकता, फक्त एक किलो तांदूळ घेतलेत मी आणि दीड किलो चिकन घेतलेलं आहे. तर भरपूर सात ते आठ माणसं आरामशीर पोटभर जेवू शकतात. आता मी पसरून घेतलेला आहे भात. आता याच्यानंतर आपल्याला ताट ठेवायचं आहे याच्यावरती आणि दहा ते पंधरा मिनटासाठी मैत्रिणींनो, आणि आपण याच्याखाली तवा ठेवणार आहोत. तवा ठेवायचा आणि एकदम जाड, काही पण जी गोष्ट तुम्ही टोपाखाली ठेवणार असाल ना तर ते जाड ठेवा. हा माझा लोखंडाचा तवा आहे, खूप जाड असा तवा आहे. तवा मी पहिला तापून घेतलेला आहे कडकडीत. आता कमी गॅसवरती मी हा टोप तव्यावरती ठेवून दिलेला आहे. झाकण ठेवायचं, वाफ गेली नाही पाहिजे, बिलकुल वाफ गेली नाही पाहिजे असं झाकण ठेवा. आता याच्यावरती दाब ठेवण्यासाठी मी खलबत्ता ठेवलेला आहे. माझ्याकडे लोखंड याचा सॉरी दगडाचा खलबत्ता आहे, तो याच्यावरती मी ठेवून घेणार आहे. याने बिलकुल वाफ जात नाही. म्हणजे नेहमीचं माझं बिर्याणी बनवायचा हा टोप आहे आणि ताटवरती ठेवायची आहे. आता याच्यावरती मी खलबत्ता दगडाचा ठेवून घेतलेला आहे, बिलकुल वाफ जात नाही. दहा ते पंधरा मिनिट आपण कमी गॅसवरती हे ठेवून देणार आहोत.
आता तुम्ही बघू शकता इथे म्हणजे मी खाली गेलेली तर मुलांनी बिल खोलून पण घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एवढी अप्रतिम झालेली आणि एवढी टेस्टला भारी झालेली, खूप छान झालेली मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला याच्या याच्यानंतर पण काय काय बनवलं ते पण मी तुम्हाला दाखवते. खूप छान झालेली मैत्रिणींनो, करून बघा तुम्ही एकदा ही बिर्याणी. तर याच्यामध्ये मी बनवलेलं आहे सुकं मटण पण बनवलेलं मी. जे बिर्याणी खात नाही त्यांच्यासाठी, जे चिकन खात नाही ते मी तांदळाच्या भाकरी पण बनवलेल्या आहे. त्यानंतर चिकन पण बनवलेलं आहे मी ते सुकं. कसा वाटला मैत्रिणींनो हा व्हिडिओ? नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणी विसरू नका. बाय.